नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना सगळ्यांना माहीतच आहे की 5 नोव्हेंबर 2025 रोजी नाशिक येथे महाकुंभ मेळा भरणार आहे. हा कुंभ मेळा कशासाठी भरणार आहे, तर प्रशिक्षणार्थ्यांचं जे बेरोजगार झालेले आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या बेरोजगारीसाठी बेमुदत असा हा आंदोलन होणार आहे. तर नाशिक येथे तुकाराम बाबा यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील सर्व तमाम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या साहाय्याने सर्व प्रशिक्षणार्थी तिथं उपस्थित राहणार आहेत आणि तुकाराम बाबांच्या अध्यक्षतेखाली हा बेमुदत असं आंदोलन नाशिक येथे होणार आहे. तर नाशिक येथे आंदोलनासाठी सर्व जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांना आव्हान आहे की जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांनी, हा शेवटचा लढा आहे, या शेवटच्या लढ्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं प्रशिक्षणार्थ्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहायचं आहे. हा मेळावा शेवटचा लढा असणार आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांसाठी आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी ह्या मेळाव्याला सहभागी होणार आहेत. इथं तुमची जेवणाची राहण्याची सर्व व्यवस्थित सोय सुद्धा झालेली आहे. त्याच्यातून जे सांगलीतील तुकाराम बाबा यांनी सर्व सोय केलेली आहे, त्यांच्या रवाना सुद्धा झालेल्या आहेत. तेथील जे तुकाराम बाबाचे शिष्य आहेत तर ते ज्या प्रशिक्षणार्थ्यांची राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था सर्व केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने जो नाशिक येथे महाकुंभ मेळावा भरणार आहे, कशासाठी तर प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी आपले एकनाथ शिंदे मामा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब या सगळ्यांना जाणीव झाली पाहिजे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही बेरोजगार केलेला आहे. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून जॉईन केलं आणि प्रशिक्षणार्थ्यांना जॉईन करून आज परत त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली, ऐन वेळच त्यांना काढून देण्यात आलं. त्यासाठीच या प्रशिक्षणार्थ्यांना जागी करणार आहेत हे सगळे प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब. आणि हा मेळावा जोपर्यंत सुरू राहणार आहे तोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटत नाही. तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी पूर्ण तयारीने यायचं आहे. तुमच्या सोबत तुमचं पूर्ण तुमच्या व्यवस्थित तुमची राहण्याची खाण्याची सोय सुद्धा झालेली आहे. तुम्ही कपडे वगैरे तुमचं रोज जीवनामध्ये लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला घेऊन यायच्या आहेत. अशा तयारीत यायचं आहे की जोपर्यंत तुम्हाला तुमचा रोजगार भेटत नाही, जोपर्यंत तुम्हाला तुमचा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीमध्ये परत रुजू करत नाही, तोपर्यंत हा बेमुदत असा संप राहणार आहे, बेमुदत असं आंदोलन राहणार आहे. त्याच्यामुळे या महाकुंभाला नाशिक येथे हा महाकुंभ प्रशिक्षणार्थ्यांचा महाकुंभ भरणार आहे. त्यासाठी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी शेवटचा लढा म्हणून जास्तीत जास्त संख्येनं 5 नोव्हेंबर 2025 येथे नाशिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. नक्कीच या लढ्याला यश येईल, कारण तुकाराम बाबांनी याचं नेतृत्व करताय. असा एक सुद्धा लढा नाही की तुकाराम बाबांनी तो यशस्वी करून दाखवला नाही. जे प्रशिक्षणार्थ्यांना 5 महिने कार्यकाळ वाढून भेटला तोही तुकाराम बाबांच्या प्रयत्नामुळेच भेटला आणि तुकाराम बाबाच अजूनही या प्रशिक्षणार्थ्यांच्या साथ आहेत. जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना हक्काचं त्यांना प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी भेटत नाही, त्यांना त्यांच्या ठिकाणी रुजू करून घेत नाही, तोपर्यंत हा लढा संपणार नाहीये. त्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांनी तुमच्या सोयीनुसार तुम्ही बसने, ट्रेनने, ट्रॅव्हल्सने, बाईकने जसं तुमचा प्रवास होईल तसाही तुमच्या व्यवस्थितरित्या तुमचा प्रवास करायचा आहे. आणि उद्या 5 नोव्हेंबरला तुम्ही 9 वाजेपासून हा मेळावा सुरू होणार आहे, तर 9 वाजेपासून तुम्ही तिथं उपस्थित राहायचं आहे. 9-10 वाजेपर्यंत नाशिक येथे तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तुमचा जिल्हा अध्यक्ष असेल, तुमचा तालुका अध्यक्ष असेल, त्यांच्याकडे सगळ्यांकडे तुमचे कोण कोण येणार आहे त्याची लिस्ट सुद्धा तयार करून ठेवा. तुमचे मोबाईल नंबर वगैरे सर्व, चार्जर वगैरे सगळं सोबत ठेवा. सर्व व्यवस्था तुम्ही घरून करून या. तुमचे कपडे वगैरे सर्व व्यवस्थित सर्व येऊन आपल्याला या महाकुंभाला इथं आयोजित झालेला आहे नाशिक येथे, तिथे इथं तुम्हाला यायचं आहे. तर सर्वांना आव्हान आहे की या महामोर्चाला, महाकुंभाला जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र यायचं आहे, कारण हा शेवटचा लढा आहे तुमच्यासाठी. जर हा लढा यशस्वी झाला तर तुमचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षणार्थी कायमस्वरूपी होऊन जाणार आहे. त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थ्यांनी एवढा वेळ शेवटची लढाई म्हणून जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहायचं इथं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.